मी सावंतवाडी येथे होणाऱ्या निवडणुकीसाठी नगराध्यक्ष ह्या पदासाठी उमेदवार म्हणून माझी बहिणी नाव सुचवलं आणि मी उभी आहे. माझ्याबरोबर वीसही लोक उमेदवार म्हणून आहेत. फक्त मला तुमच्याकडून एकच आश्वासन द्या की आपलं जे पॅनल आहे, मी धरून एकवीस जण, एकवीस विरुद्ध झिरो असं करणार की नाही तुम्ही? जोरात सांगा, हात वर करा सगळ्यांनी, जोरात सांगा. छान. कारण ही जी ऊर्जा आहे ही ऊर्जा टिकणं गरजेचं आहे. आज आपण ज्या वॉर्डमध्ये बसतो आहोत, मी माझी माहिती देण्याआधी सांगते तुम्हाला, ज्या वॉर्डमध्ये बसतो आहोत तिथे आपला अभिमन्यू आहे संजू परब. जसं सगळ्या बाजूनी अभिमन्यूला घेरून त्याला युद्धात हरवायचा प्रयत्न केला गेला, तसेच आजची परिस्थिती आहे. त्यामुळे ह्या परिस्थितीला त्या अभिमन्यूच्या महाभारतातल्या कोणी मदतीला धावलं नाही, पण आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीशी माझ्या सगळ्या बंधू भगिनींनी राहायचं आहे आणि हेच मला तुमच्या सगळ्यांकडून अपेक्षित आहे. कारण जे काय आता चाललेलं आहे त्याला राजकारण असं म्हणता येत नाही, कारण खेळामळीच्या वातावरणातलं हे राजकारण नाही, हे ईर्षेचं राजकारण चालू आहे आणि त्यामध्ये कोण कोण सहभागी झालेले आहेत आणि एवढ्याशा छोट्याशा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रचारासाठी कोण कोण येतात आहे ह्याच्यावरून त्यांची बाजू किती पडती आहे हे तुमच्या सगळ्यांचं लक्षात येणार आहे. आपले विद्यमान आमदार माननीय दीपकभाई केसरकर यांनी सावंतवाडीचा विकास पूर्णपणे केलेला आहे. मी ॲडव्होकेट नीता सावंत सावंतवाडीमधलीच आहे, कुठची दुसरी नाही आहे. मी आणि संजूभाई एकत्रच होतो, एका वर्गात होतो आणि मी इयत्ता चौथीपासून ते दहावीपर्यंत मिलाग्री शाळेमध्ये शिकलेली आहे. दहावीनंतर मी अकरावी बारावी पंचम खेमराजमध्ये केलं आणि त्यानंतर मी पुण्याला I L S law कॉलेजमध्ये व वकिलीचं शिक्षण घेण्यासाठी गेले. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मी वकील होऊन सावंतवाडीत आले आणि तेव्हापासून आपले दीपक नेवगे, ॲडव्होकेट दीपक नेवगे आता हयात नाहीत, त्यांच्याकडे दोन वर्ष ज्युनियरशिप केली आणि त्याच्यानंतर सत्त्याण्णव सालापासून इंडिपेंडंट असं प्रॅक्टिस करते. मला सांगायला आनंद होतो की माझे वडील अगोदर आर्मीमध्ये होते, माजी सैनिक म्हणून, त्यानंतर एस टीमध्ये ड्रायव्हर म्हणून होते आणि सावंतवाडीतली पहिली महिला वकील म्हणून मला अभिमान आहे की मी झालेली आहे. मला मला एकूण तीन भावंड आहेत, दोन बहिणी आणि एक भाऊ आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना आनंदाने सांगू इच्छिते की एका एस टी ड्रायव्हराची माझ्या मागची बहीण जी आहे ती आज उपजिल्हा प्रमुख म्हणून पुण्यात आहे. ती आपल्या सावंतवाडीतली पहिली तहसीलदार एम पी सी परीक्षा होऊन झालेली आहे.
आणि माझी मोठी बहीण जी सध्या मालवणला आहे ती, अ, निलिमा प्रभुदेसाई म्हणून, तर ती आता सध्या तिथे नायब तहसीलदार आहे. जी डेप्युटी कलेक्टर झाली ती गीता गायकवाड तिचं नाव आताच. आणि ती आणि संजू भाई एका वर्गात होते, त्याच्यामुळे आणि भाऊ जो आहे तो आता सावंतवाडीमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला मला काय सांगायचं आहे की आम्ही सामान्य कुटुंबातले एका एस टी ड्रायव्हरची मुलं एका वेळी तिघं तिघं आम्ही पुण्यात शिकत होतो. मग अशा सगळ्या परिस्थितीतून जाणारी सगळ्या, तुम्हाला माहीत आहे एस टी ड्रायव्हरला त्यावेळी किती पगार होता, सातशे रुपये. आणि सातशे रुपये पगारामध्ये आम्ही तिघं जण पुण्यात शिकत होतो. म्हणजे काय इथे परिस्थिती असेल हे. मग अशा कुटुंबातून मी, मला अभिमान वाटतो, माझ्या आईवडिलांनाही अभिमान वाटतो, माझ्या माहेरच्यांनाही अभिमान वाटतो ह्या गोष्टीचा. आणि अशा व्यक्तीची निवड माननीय दीपक भाई केसरकर यांनी नगराध्यक्षपदासाठी केली म्हणून मी भाईंची खूप खूप आभारी आहे. ज्यावेळी आपली शिवसेना फुटली, शिंदे सेना झाली, त्यावेळी माननीय आपले पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब यांनी मला जिल्हा प्रमुखाची आणि माननीय दीपक भाई यांनी महिला जिल्हा प्रमुख म्हणून मला प-, पद दिलं. आणि त्यानंतर मी ग्रामीण भागामध्ये आणि संपूर्ण जे भाईंच्या इलेक्शनपर्यंत ते आजपर्यंत क-, काम करत आहे. आणि मला सगळ्यात सांगायला अभिमान वाटतो की कुठच्याही पक्षाकडे नाही एवढ्या महिला आमच्याकडे आहेत. आज हाक मारली आम्ही तर सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग या तीनही भागातून पाच हजारच्या वर महिला आमच्या पाठीशी राहतात. आणि ह्याचं सगळ्याचं श्रेय म्हणजे आपले माननीय दीपकभाई केसरकर यांचा स्वभाव. महिलांचा आदर सत्कार करायचा, त्यांना सन्मान द्यायचं, हे काम आपले माननीय दीपकभाई केसरकर करतात. आणि त्याचमुळे आपल्याकडे महिला ह्या सुरक्षित असून चांगल्या प्रकारे राजकारणात आपलं नाव लौकिक मिळवू शकतात. विकासाच्या बाबतीत ही माझी माहिती झाली. विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्याला मी एवढंच सांगेन की भाईंनी सावंतवाडी पूर्वी काय होती तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आम्ही लहान होतो सावंतवाडी, तीन मुशीकडे सात नंतर का कोणीही फिरकत नव्हतं, बरोबर? मान काप्या फिरतो म्हणायचं की नाही आपण. बागकारचं शेत आजचे गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये गाई गुरं म्हशी चरायची, सगळा चिखल असायचा. म्हणजे अशा प्रकारे सावंतवाडीची स्थिती होती. जो हा आपला मोती तलाव दिसतो, ह्या मोती तलावामध्ये धोबी सगळे कपडे धुवायचे, मग कटडा नव्हता, काय नव्हता, आणि हे सगळं आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आजची सावंतवाडी झाला आहे की नाही कायापलट सावंतवाडीचा? मग हा कोणी केला कायापलट? आज जे कोण येतात आहे, भरपूर आमिष तुम्हाला दाखवतात आहे, ते उद्या येणार नाहीत कोण. तर अशा लोकांनी केलंय का? आपल्या सावंतवाडीमध्ये कधीही दंगल झाली का? राजकारणाच्या वेळेस कधी कोणाचे बळी गेलेत का? अशी परिस्थिती कधीही नाही. तर आपली सावंतवाडी जी आहे ही शांत, सुसंस्कारी आणि एक शिस्तबद्ध असं जीवन जगणारी, ऐक्याचं चिन्ह असलेली अशी आपली सावंतवाडी आहे. इथे हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असा कधीही भेदभाव केला नाही. आम्ही मिलाग्रिसमध्ये शिकलो, ख्रिश्चनांचे आम्हाला चर्च किंवा नाताळ खूप छान वाटायचे.
ज्यावेळी आता ईद असतं त्यावेळी भाई सगळ्यांनाच बाहेरचा वाडा असू दे, जुम्मा मस्जिद असू दे, सगळे पदार्थ वगैरे द्याय देतात त्यांचे. मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी शांतता आणि सुव्यवस्था आणि आपल्या घरातून आपला बाहेर असलेला कामाला नवरा असो, मुलगा असो, हा सुरक्षितपणे घरात आला पाहिजे, ही जी एक बाईची स्थिती असते, मानसिकता, हे आपल्या सावंतवाडी येथेच आहे. कारण आपल्याकडे कधीही दंगल होत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण आपलं मत कोणाला द्यायचं हे तुम्ही सगळ्यांनी ठरवायचं आहे. आपल्याकडे माझ्या विरोधात उभी आहे, मी नगराध्यक्षासाठी आहे, तर माझ्या विरोधात ज्या व्यक्ती उभ्या आहेत ह्या कधी तुमच्या घरी ह्याच्यापूर्वी आल्या होत्या का? त्यांच्या घराच्या दारासमोर असं प-, परवानगीशिवाय आत येऊ नये असे बोर्ड आहेत. तसं आमच्या घराच्या समोर नसणार आहे, कारण आमच्या घरी कोणी यावं कोणी जावं अशी परिस्थिती असणार आहे. आपल्याला एखादा कागद हवा असेल तर त्या कागदावर काय लिहिलं आहे हे तरी त्यांना वाचता येतं का? म्हणजे आपल्या गावामध्ये जसे एखाद्याला वेळी आपल्याला सरपंच बाई मिळत नाही आणि मग तिचा नवरा सगळा कारभार बघतो, ती अंगठा लावणारी पण असते, दाखला द्यायचा की नाही द्यायचा हे पण समजत नाही. ही परिस्थिती सावंतवाडीत करायची आहे का? नाही ना? मग आपल्या सावंतवाडीमध्ये आपल्याला सुशिक्षित चेहरा बहिणी दिलेला आहे आणि सुशिक्षित सामान्य घरातला जो तुमच्या शब्दासशी कधीही धावून येईल असे व्यक्ती आणि असे उमेदवार आपल्याला दिलेले आहेत आणि त्यांच्या सर्वांच्या पाठीशी आपण राहायचं आहे. आता आम्ही जेव्हा फिरतो तेव्हा आम्हाला वॉर्ड प्रभागमध्ये आपल्या अड-, अडीअडचणी सांगतात. तर तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे की जी आपली ही निवडणूक आहे, ह्या निवडणुकीमध्ये अशा प्रकारचं एक पुस्तक काढलेलं आहे ज्याच्यामध्ये प्रत्येक प्रभागाची त्यामध्ये केलेली विकास कामांची भाईंनी माहिती दिलेली आहे. आणि आपला जो आहे प्रभाग सात नंबर ह्याची जर पान बघितलं तर जवळजवळ पन्नास ते बावन्न कामं आपल्या प्रभाग सात मध्ये विकासाच्या बाबतीत झालेली आहेत. त्यामुळे एवढा विकास एखाद्या ए-, प्रभागमध्ये जर होत असेल तर तो विकास निधी किती आला असेल याचाही विचार सगळ्यांनी केलेला आहे. आणि ज्यावेळी आपल्या पाठीशी आपले सत्तेतली माणसं असतात, आपल्या पाठीशी आपले हात बळकट करणारे आपले शिंदे साहेब सारखी माणसं असतात, अशा वेळी त्या व्यक्तीच विकास शहराचा घडवू शकतात. ज्यावेळी कोण ज्यावेळी एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे कोणच नसतं तर ती शहराचा विकास कसा घडवेल हाही विचार आपण केला पाहिजे. कारण ज्यावेळी एखादी व्यक्ती नगरपालिकेमध्ये येईल किंवा बसेल तर तिच्या बाबतीमध्ये तिला वरून जो निधी आणावा लागत असेल तो निधी वरच्या पक्षाने दिला पाहिजे, पाठवला पाहिजे, तरच ती आपल्या सावंतवाडी शहराचा विकास करू शकेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला आपल्याला इथे नमूद करावीशी वाटते की सावंतवाडीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने मला एक सा-, सांगावंसं वाटतं की जी आपली सावंतवाडी ही पूर्वी संस्थान राजघराण्याची होती आणि त्या अनुषंगाने ज्या ह्या जमिनी आहेत ह्या जमिनी संस्थानाच्या आहेत असा ओरस ह्या कोर्टामध्ये दावा दाखल केलेला आहे आणि तो दावामध्ये असं नमूद केलेलं आहे की जी ही सावंतवाडी आहे आणि सावंतवाडीची जमीन आहे ही मालकी हक्काने त्या जमिनीचा ताबा आपल्याला मिळावा अशी ती कोर्टातील केस आहे. त्या केसचा नंबरही मी तुम्हाला सांगते, एकशे चाळीस शहाण्णव नंबरचा दावा आहे आणि त्या दावामध्ये स्पष्ट नमूद केलं आहे की जे हे तळं असू दे, नगरपालिकेचा एरिया असू दे, की ज्या हॉस्पिटलच्या जमिनी जमिनी आहेत सावंतवाडीच्या, ह्या ज-, जमिनीचा ताबा आम्हाला द्यावा, त्याच्यावर जी काही बांधकामं केली आहेत ती बांधकामं पाडून ते आमचं झालेलं नुकसान भरपाई आम्हाला द्यावी. मग मला एक सांगा, ह्या उद्या सावंतवाडीवर जे आज मालकी हक्क सांगतात आणि कोर्टात दावे घालतात ते उद्या सावंतवाडी तशीच ठेवणार आहेत का आज आहे तशी? आणि त्यावर उभी असलेल्या इमारती, घरं जर कोर्टाचा बाय चान्स झाली ऑर्डर तर पाडावे लागलं तर नुकसान कोणाचं होणार आहे? सामान्य जनतेचं होणार आहे. ह्याही गोष्टी तुम्ही विचारात घ्या. त्यामुळे आपण आपल्या जर सावंतवाडी सुरक्षित, आपली स्वतःची प्रॉपर्टी सुरक्षित आणि सगळ्या आपली जर ज्या इमारती आहेत त्या सुरक्षित ठेवायच्या असतील तर आपल्याला प्रामुख्याने आपल्या न-, नगराध्यक्ष हा जो राजभवनाशी संबंधित आहे अशा प्रकारचा बसवता नये. कारण उद्या जर बाय चान्स नगराध्यक्ष तो झाला तर त्याच्यामध्ये आमच्यामध्ये मिसयूज करू शकतो त्याचा जमिनीचा किंवा हक्कांचा. ह्याही गोष्टी सर्वांनी लक्षात ठेवाव्या. आता तुम्हाला मला एवढंच सांगायचं आहे की जी काही वेगवेगळी आमिषं दाखवली जातील त्या आमिषांना तुम्ही कोणीही बळी पडू नका, कारण आज ती लोकं तुमच्याकडे येणार, आज तुम्हाला काहीतरी मोठ्या मोठ्या रकमा सांगतील, परंतु तुमच्या पाठीशी सदैव आपल्या वॉर्डमधले प्रभागमधील माननीय दीपक, अ, भाई, स-, मा-, आपले आमदार दीपकभाई केसरकर आणि प्रभागमधील संजीव परब हेच कायम पाठीशी राहणार आहेत. तुमची ही उपस्थिती बघून मला जाणवतं की खरोखरच त्यांचं तुमच्यावर प्रेम आहे, तुमचं त्यांना सा-, आशीर्वाद आहे आणि हीच गोष्ट आपल्याला प्रकर्षाने इलेक्शनच्या दोन तारीखपर्यंत आणि त्यानंतर सुद्धा प्रकर्षाने आपण एकजूट आणि एकी ही टिकवली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीबरोबर ज्यावेळी आपण ज्यावेळी आपण आम्हाला नगराध्यक्ष म्हणून निवडून द्याल, माझ्या टीममध्ये बघितला तर वीस जण आहेत आणि सगळ्यांचे चेहरे नवीन आहेत, काही जुने पण आम्ही मार्गदर्शक म्हणून आमचे वाडकर साहेब असतील, बाबूसाहेब असतील किंवा लोबो मॅडम असतील, अशा व्यक्ती आहेत. परंतु मी तुम्हाला एकच आश्वासन देऊ इच्छिते की जी सावंतवाडीचा विकास केलेला आहे तो माननीय दीपकभाई केसरकर यांनी केलेला आहे आणि त्यांनी जो आमच्यावर विश्वास टाकला माझ्यासकट माझ्या वीस जणांवर, हा विश्वास पूर्णपणे सार्थ ठरविण्याचा आम्ही प्रयत्न करू. आपल्या सावंतवाडीला एका चांगल्या स्तरावर, उंचीवर स्मार्ट सिटी म्हणून आम्ही नेण्याचा प्रयत्न करू. यासाठी जेव्हा आता मी नगराध्यक्ष म्हणून प्रचारासाठी फिरत आहे तो तेव्हापासून जवळजवळ एक ते नऊ वॉर्ड माझे आजपर्यंत पूर्ण झालेले आहेत. आणि ह्या संपूर्ण वॉर्डमधून फिरताना काही ज्या गोष्टी आहेत त्या आम्हालाही जाणवलेल्या आहेत. गटारं असतील, आता तुम्हाला सगळ्यांना मला सांगावंसं वाटतं की जे प्रशासन इले प्रशासनाचाच हा कारभार होता, इलेक्शन झालं नसल्यामुळे लोकप्रतिनिधी आपल्याकडे सात ते आठ वर्ष जवळजवळ नाही आहेत. त्याच्यामुळे जी परिस्थिती आपण बघितली तर गटाराच्या साईडला पालापाचोळा, माती असं साचलेलं आहे. भटके कुत्रे फिरत आहेत, मोकाट जनावरं फिरत आहेत, गाई गुरं, माकडांचा उपद्रव आहे. त्याचबरोबर इतरही काही पाण्याची टंचाई झालेली आहे, लाईटीचं नाही, लाईटचे खंडित होत आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर आपल्याला एवढंच मी सांगते की की ह्या सगळ्या गोष्टी नियंत्रणात आणण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू. मला सांगायला आनंद होतो, जी भुयारी रस्ता असो, भुयारी गटारं असो, जी ओपन आहेत गटारं, ही बंदिस्त करण्यासाठी पूल अस पुलाचं बांधकाम असो किंवा स्ट्रीट लाईट असो, ह्या सगळ्या गोष्टीसाठी माननीय दीपकभाई केसरकर यांनी जवळजवळ एकशे नव्वद कोटीचा निधी मंजूर करून आणलेला आहे. आणि ह्या धर्तीवर ही काही कामं चालू आहेत, काही कामं सुरू व्हायची आहेत आणि काहींची कामांची निविदा दिलेली आहे. मग मला सांगा, एकशे नव्वद कोटी निधी आजपर्यंत सावंतवाडीत कोणी आणला होता का? तर आणला नव्हता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जो आपल्याला सावंतवाडीमध्ये पाणी पुरवठा कमी होतो, उंच जागा असेल तर तिथे पाणी प्रेशरने चढत नाही, त्यांचा संकल्पनामा जर बघितला तुम्ही भाजपचा तर त्याच्यामध्ये पहिलीच ओळ लिहिलेली आहे की सावंतवाडीला पाण्याची सोय करण्यासाठी शिरशिंगे धरणातून पाणी आणलं जाईल. शिरशिंगे कुठे आहे तुम्हाला सगळ्यांना माहीत असणार, कलमीस आणि कलमीसच्या पुढे शिरशिंग. मग मला सांगा, माझगाव जवळ आहे की शिरशिंग जवळ आहे? पण काय करणार, इथल्या लोकांना माहीतच नाही आहे कुठचं गाव कुठे आहे ते. आणि आमच्या माननीय दीपकभाई केसरकरांनी जवळजवळ नळ पाणी योजनेसाठी सत्तावन्न कोटीचा निधी मंजूर करून आणलाय. आणि आज जे आम्ही नऊ मध्ये फिरत होतो सर्वोदय नगरमध्ये, आणि तिथे पाण्याचे पाईपची लाईन खणण्याचं काम सुरू आहे. पाईपद्वारे ते पाणी आपल्या घरापर्यंत चोवीस तास पोहोचणार आहे. मग ही गोष्ट जास्त आहे का शिरशिंगे धरणातून पाणी आणणार ही जास्त आहे? म्हणजे किती खोटेपणा. दुसरं महत्त्वाचा विषय सांगायचा झाला तर हॉस्पिटलचा. मगाशी लोबो मॅडमनी बोलताना बोललं की हॉस्पिटल, हॉस्पिटलचे मी तुम्हाला सांगते, हॉस्पिटलसाठी पंचेचाळीस कोटीचा निधी मंजूर झालेला आहे, कामही प्रक्रिया निविदा पूर्ण झालेली आहे. पण जी हॉस्पिटलची जागा आहे ती पन्नास टक्के जागा राजघराण्याच्या मालकीची आहे आणि राजघराण्याने दावा घातलेला आहे, त्याच्यात ते जागा सर्वे नंबर हिस्सा नंबर नमूद केलेला आहे.
त्या जागेला जर मी काय म्हणते, त्यांनी आपल्या संकल्पनाम्यामध्ये आरोग्यविषयक सुविधा पुरवण्यात येतील हे नमूद केलेलं आहे. मग मी माझा एकच प्रश्न आहे त्यांना, जर तुम्ही आरोग्यविषयक सेवा पुरवणार आहात मग तुमची, तुम्ही राजघराणे, मग तुमची जी हॉस्पिटलची जागा आहे ती दानपत्र का करत नाही समाजासाठी? करा ना दानपत्र, द्या ना फ्रीमध्ये, का अडवून राहिलात आहात? का सांगतात विविध कारणं? मग ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये बघितलेलं आहे तर त्यांनी वॉर्डन गार्डन हे म्हणून एक संकल्पना आहे. याच्यामध्ये घराघरात जाणार, लोकांशी सुसंवाद साधणार अशी ती मूळची संकल्पना आहे. किती नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक किती आहेत, किती लोक तिथे राहतात आहेत, त्यांना अडचणी काय आहेत, ह्या जाणून घेऊन त्याप्रमाणे गट करणार, अशी खरी वॉर्ड संकल्पना आहे. आणि त्याच्या पुढे त्यांनी लिहिलेलं आहे की वॉर्ड गार्डन. पण मला एकच सांगायचं आहे, ज्यावेळी आता आम्ही फिरतो, मी ज्यावेळी फिरत आहे त्यावेळी बघितलेलं आहे की प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक ज्या ठिकाणी, अ, एखादी, अ, मोठी सोसायटी, हाऊसिंग सोसायटी असतील किंवा बंगले असतील बांधलेले, त्या त्या भागामध्ये ओपन जिम आणि ओपन स्पेस गार्डनमध्ये आहे. काहीमध्ये गार्डनची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, काहीमध्ये पूर्ण व्हायची आहे. बाल उद्यान मगाशी जे सांगितलं एकशे नव्वद कोटीचा, ते त्याच्यामध्ये बाल उद्यान सुद्धा येतं. मग जी कामं ऑलरेडी माननीय दीपकभाई केसरकर यांच्याकडून झालेली आहेत त्याच्याबद्दल संकल्पनाम्यामध्ये करणार करणार म्हणून का द्यायची? कारण त्यांच्याकडे काहीच नाहीये. आणि त्यात काय लिहिलेलं आहे संकल्पनामामध्ये मराठीमध्ये, हे कोणालाही वाचता येत नाही. त्याच्यामुळे जे सगळं आम्ही करणार करणार करणार, अरे पण जे गेलेलं आहे ह्याच्यापूर्वीच त्यांना आम्ही काहीच शिल्लक ठेवलं नाही करण्याचं. जे आम्हाला पुढे जाऊन करायचं आहे त्याच्यासाठी आम्हाला पाठबळ आमचे पक्षश्रेष्ठी आहेत, आमची सत्ता आहे, त्यांच्याकडून मिळणार आहे. त्यामुळे मला सावंतवाडीमध्ये असं वाटतं की ज्यावेळी जर तुम्ही मला सगळ्यांनी सहकार्याने आशीर्वाद दिला तर सावंतवाडी स्मार्ट सिटी करायची आहे. वन सिटी ॲप म्हणून मला सावंतवाडीमध्ये मध्ये एक ॲप सुरू करायचा आहे की जो एका ॲपवर नागरिकांसाठी सर्व सुविधा सेवा पुरवू शकेल. मग ह्याच्यामुळे काय होईल, आज आम्ही घराघरात गेल्यानंतर आम्हाला ज्या काही तक्रारी सांगतात त्या तक्रारी सांगण्याची त्यांना प्रत्यक्ष नगरपालिकेत येऊन येण्याची गरज पडणार नाही. त्यानंतर जी आपली सावंतवाडी आहे, ह्या सावंतवाडीमध्ये ई गव्हर्नर, ई गव्हर्नर म्हणजे काय असतं, तर तुम्ही तुमच्या ज्या काही समस्या आहेत ह्या समस्या तुम्ही तुमच्या ऑनलाईन आम्हाला कळवू शकतात, तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील ते कळवू शकतात, तुमच्या काही अडचणी असतील म्हणजे आता मी जे काही तुम्हाला उपद्रव्य सांगितलेले आहेत ह्या गोष्टी ज्या असतील ह्या तुम्ही आम्हाला कळवू शकता. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या सावंतवाडीमध्ये सांडपाणी म्हणजे जे आपले, अ, की ड्रेनेजचा ड्रेनेजचा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम आहे, ह्यासाठी आपल्याला मला सांगायला आनंद होतो. आणि जर आपण अहवाल पाहिला असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला ती सेंट्रलाइज ड्रेनेज युनिट असं उभारता करणार आहे. म्हणजे वॉर्ड वॉर्डमध्ये, प्रभाग प्रभागमध्ये छोट्या छोट्या स्वरूपाच्या पाण्याच्या टाक्या सांडपाण्यासाठी ठेवून त्याच्यातून त्या सांडपाणी देखील रिसायकल करून पुन्हा आपण वापरू शकू, अशा प्रकारची योजना आणि अशा प्रकारची प्रक्रिया ऑलरेडी भाईंकडून निधी आलेला आहे, ते आपल्याला करू शकतो. कारण आपण सगळेजण जिथे राहतो, सोसायटीमध्ये राहतो, बिल्डिंगमध्ये राहतो, ड्रेनेजची आपल्याकडे व्यवस्था नसते, तर त्यासाठी आपल्याला तसे प्रयत्न करता येईल. त्याच्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो आपण कचऱ्याचा येतो, घनकचरा, हा घनकचऱ्याच्या बाबतीत आपल्याला माहीत आहे की आपल्याकडे घरोघरी कचरा नेणाऱ्या गाड्या येतात आणि अशा वेळी एखाद्या वेळी असं होतं की आपल्याकडे कचऱ्याचं वर्गीकरणही केलेलं आहे, परंतु ज्यावेळी मला समजा दहा वाजता जायचं आहे ऑफिसमध्ये, गाडी आली नाही तर मी काय कचरा करणार, कचरा माझ्या घरात राहणार. मग आपल्याला जे आज बघतो आम्ही फिरताना की जागोजागी कुठेतरी पिशवीत गुंडाळून टाकलेला असतो, कुत्रे येतात, ते पिशव्या फाडतात, सगळीकडे कचरा पसरतो. मग ही जी काय वाईट अवस्था झाली ह्याच्यासाठी निर्बंध आणण्यासाठी आम्ही तो कचरा बाबा एखाद्या तिथे बॉक्स ठेवले जातील, जो कचरा खाली खराब असेल काय असेल तो तिथे बॉक्समध्ये टाकला जाईल. पूर्वी कचरा कुंड्या होत्या त्या उचलल्या, परंतु तशा प्रकारचा जेणेकरून दुर्गंधी सावंतवाडी शहरात राहता माझं सावंतवाडी शहर हे पूर्णपणे क्लीन राहील अशा प्रकारचा आम्हाला एक लघुउद्योग अशा टाईपचा एक काम करायचं आहे. महिला आणि रोजगाराच्या बाबतीत बोलायचं झालं युवकांच्या, तर आजकालचे युवक आणि रोजगारासाठी मला सांगायला आनंद होतो की परवाच आपले उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब आले होते आणि उदय सामंत साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की ह्या नगरपालिकेच्या द्वारे जे जे लघु उद्योग किंवा जे जे रोजगार उपलब्ध करून देता येईल त्या दृष्टीने आपण पूर्ण प्रयत्न करून किमान नगरपालिकेमध्ये आपली सत्ता आल्यानंतर पाचशेच्या वर जवळजवळ रोजगार महिलांसाठी व स्त्रियांसाठी व युवकांसाठी आपण करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्या धर्तीवर नगरपालिकेच्या दृष्टीने आवश्यक असलेले त्या प्रणालीमध्ये बसणारे असे नक्कीच रोजगार उपलब्ध करण्यासाठी मी व माझी टीम तुम्हाला आश्वासन देते आणि त्या प्रयत्नांसाठी आम्ही करू. ह्या सगळ्या गोष्टीबरोबर महत्त्वाचा विषय बोलायचा झाला तर ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत आम्हाला जाणवलेली एक गोष्ट, जिथं आपण आज आपण बघतो की आपल्याकडे सावंतवाडीमध्ये पण अशी संस्कृती आली की जशी पुण्या मुंबईला असतात, मुलं बाहेरगावी असतात, वृद्ध जोडपं घरात असतं एकटं, त्यांच्या सुरक्षितेच्या दृष्टीने किंवा त्यांना जर समजा बाहेर फिरायला जमत नसेल तर अशा वृद्ध जोडप्यासाठी एक आपल्या इथे एक चांगली वातानुकूलित अशी एखादी बस आपण तयार करायची आहे. त्यामध्ये ते जे घरातच बसून कंटाळतात, कारण वृद्ध असल्यामुळे नवऱ्याला धरून बायको गाडीतून बाहेर सावंतवाडीत फिरू शकत नसते, तर अशा वेळी त्या ज्या आहेत त्यांच्या गाडीमध्ये आपले स्वयंसेवक ठेवून अशा वृद्ध जोडप्याला सावंतवाडीतून एक फेरफटका मारायचा, कुठे केशवसूत इथे, कुठे गार्डनमध्ये त्यांना मोकळा वेळ द्यायचा, बसायला लावायचं आणि पुनश्च त्यांना गाडीत बसवून धरून व्यवस्थित त्यांच्या घरपोच करायचं, असं एक काहीतरी करा म्हणून मी भाईंकडे सांगितलेलं आहे. भाईंनी त्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे जशी नरेंद्र डोंगरावर जाण्यासाठी व्हील गाडी आहे आता आणि आपण नरेंद्र डोंगरावर जाऊ शकतो, तशा प्रकारची गाडीची वाहतुकीची आपण सोय करूया आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न करूया. आमच्या पॅनलला बहुमताने निवडून द्यायचं आहे आणि प्रभाग सात मधलं एकही मत बाहेर जायचं नाही, बरोबर? कारण आपले संजूभाई जे धडाकेबाज आहे आणि आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि तुमची एकजूट त्यांना मतरूपाने दिसली पाहिजे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जागरूकतेने राहून आपल्या वॉर्डमध्ये काय हालचाल होते, कोण परके लोक येतात, काय करतात, ह्या सगळ्यावर लक्ष ठेवायचं आहे. त्यामुळे शेवटच्या एक तारीखपर्यंत सर्वांनी सजग राहून दोन तारखेला आपलं महत्त्वाचं बहुमूल्य असं मत आपले उमेदवार प्रभाग सात मधील माननीय संजूभाई तसेच सीमा नाईक ताई आणि नगराध्यक्ष म्हणून मी, मलाही द्यायचं आहे. तसे तीन मत, एका व्यक्तीला तीन मतं आहेत. तुम धनुष्यबाण हे चिन्ह आहे, तुमच्यासमोर तीन मशीन असतील. आणि मला सांगायला आनंद होतो की नगराध्यक्ष ह्या पदाचं माझं एक नंबरला नाव आहे, त्याच्यामुळे एक नंबरचं माझ्या नावासमोरचं बटन दाबायचं आहे धनुष्यबाणाचं, आणि आपले संजूबाई आणि सीमा नाईक ताई यांच्याही समोर धनुष्यबाण चिन्ह असणार. फक्त धनुष्यबाण बघायचं आणि तीन मतं मतपेटीत बंद करायची. आणि अशाच प्रकारे आपले जे नातेवाईक असतील, मित्रमैत्रिणी असतील इतर प्रभागमध्ये, त्यांनाही सांगायचं आहे की जेणेकरून तुमचं मत हे खास आणि थेट माननीय दीपकभाई केसरकरांना जाणार आहे, माननीय निलेश राणेजी साहेबांना जाणार आहे आणि आमचे पक्षप्रमुख उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे काल जे कोणी काही सांगितलं की हमारा साथ अंदर की बात सब झूठ, हमारा साथ साथ दीपक भाई, शिवसेना, निलेशजी राणे, संजू परब और हमारे बाकी के उमेदवार, त्यामुळे त्यांच्या त्या सांगण्यावर कोणीही विश्वास ठेवायचा नाही. गैरसमज निर्माण करण्याची वेळ ज्यांच्यावर येते त्यांचा पराभव निश्चित आहे.